कचरा, पाणी, गरीब महिलांना आणि दिव्यांग बांधवांना योजनेचा न मिळालेला लाभ, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात न आल्यानं नागरिकांची सुरक्षा, अनधिकृत बांधकाम, क्लस्टर योजना, रेंटलच्या घरांची झालेली दुरावस्था, स्मशानभूमी तसंच शहरातील आणि घोडबंदर वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी नागरिकांना ग्रासले. ठाणेकरांना भेडसावणाऱ्या समस्यांच्या विळख्यातून बाहेर काढा अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि इतर शिवसेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पालिका आयुक्त सौरभ राव यांना लोकमान्य सावरकर नगर येथील जलकुंभावरील स्लॅब गेल्या दोन वर्षांपासून पडलेला आहे. तसंच धर्मवीर नगर येथे महानगरपालिकेच्या जागेवर वृक्ष छाटून एकवीस अनधिकृत गाळे बांधण्यात आले होते. ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक असा सिद्धेश्वर तलावाची झालेला दुर्दशा, ठिकठिकाणी साठलेल्या कचऱ्यांचे ढिगारे आणि इतर अशा अनेक समस्यांच्या छायाचित्रांच्या पुराव्यासहित वस्तुस्थिती दाखवण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत अनेक कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा करून सत्ताधाऱ्यांनी आपली पोळी भाजून घेतली, परंतु जनतेच्या पैशांचा चुराडा जास्त आणि सुविधा कमी असं चित्र सध्या ठाण्यात दिसत असल्यानं स्वच्छ व सुंदर असणारे हे ठाणं सध्या डबक्याचं आणि कचऱ्याचं साम्राज्य तयार झालं आहे. ठाणे महापालिकेची तिजोरी रसातळाला गेली असल्यामुळे उगाचच नको त्या कामांवर उधळपट्टी थांबेल का असा सवाल त्यांनी आपल्या या पत्रात केलाय. घोडबंदरवासियांना वाहतूक कोंडीचा फटका दररोज सोसावा लागतोय. त्यामध्ये उपाययोजना करत असताना नागरिकांना विश्वासात न घेता नागरिकांच्या हक्काचा सर्व्हिस रोड देखील हायवे पूर्व द्रुतगती महामार्गावर विलीन करण्याचं नियोजन करीत आहेत. हा सर्व्हिस रोड विलीन झाल्यास सर्व्हिस रोडला लागून असणाऱ्या अनेक सोसायट्या, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आणि मंदिरं यांना मोठा अडथळा ठरणार आहे. गेटमधून आत बाहेर करताना अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. यासाठी शिवसेना नेते राजन विचारे तसंच संपर्क प्रमुख नरेश मणेरा यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून सर्व्हिस रोड बंद करू नका, तो स्थानिक नागरिकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. ठिकठिकाणी कामं सुरू करून सर्व्हिस रोड बंद करण्यात आलाय. त्यामुळे सर्व्हिस रोडवर जर हायवे पूर्व द्रुतगती महामार्गास विलीन झाल्यास मोठं आंदोलन करावं लागेल असा थेट इशाराच त्यांनी दिलाय. त्यावर आयुक्तांनी आठ दिवसांमध्ये M M R D A सोबत बैठक घेऊन यावर तोडगा काढू असं आश्वासन दिलंय. तसंच पुढील समस्या मांडून त्यांचा जाब प्रशासनाला राजन विचारे यांनी विचारला.
अ, वाहतूक कोंडी आज तुम्ही बघितलं असेल, अ, घोडबंदर येथून जर समजा आपल्याला इकडे यायचं असेल, आज तुम्ही बघितलं असेल नवीन अ, जुनं ठाणा आणि नवीन ठाणा, म्हणजे तुम्ही जर माजिवडा नाक्यापासून जर घोडबंदरला लास्ट गायमुखपर्यंत तुम्ही जर गेलात तर हे नवीन ठाणा आहे. आणि या नवीन ठाण्याची तुम्ही जर अ, लोकसंख्या लक्षात घेतली असता जवळजवळ दहा लाखाच्या वरती त्या ठिकाणी ही लोकसंख्या आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही सुविधा देण्याच्या माध्यमातून असेल तिथे कित्येक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा अ, केला जातो आणि त्या सोसायटीतल्या सर्व सदस्यांना त्या ठिकाणी पाणीपट्टी भरत असताना सुद्धा किंवा इतर जे महापालिकेचे टॅक्स आहेत ते भरत असताना सुद्धा त्या ठिकाणी मग ते अ, म- वेगवेगळ्या अ, कराच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी भरले जातात, परंतु त्यांना सुविधा व्यवस्थित अ, मिळत नाही. आणि जी अवस्था आज ठाणे शहराची झालेली आहे, म्हणजे त्या दिवशीच अ, एक बातमी आली होती मला वाटतं लोकमतला, अ, साडेचार हजार करोड रुपये या अ, मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहरासाठी आणले होते, परंतु आज त्या जवळजवळ पंचवीस कोटीच ठाण्यामध्ये त्यासाठी आले, बाकीचे प-, पेपर कागदावरतीच मला वाटतं ते आकडेवारी आहे.